शुभविवाह या मालिकेच्या 9 मेच्या जबरदस्त भागामध्ये भूमीची बाळ क्षितिजा हे तर सत्य समजले, पण त्यासोबत त्या रात्री घडलेली अजून एक घटना वेगळीच घडलेली आहे. भूमीसोबत त्या रात्री एक दुसरी डिलिव्हरी झाली होती आणि त्या डिलिव्हरीच्या मागे भूमीच्या बाळाचं दडलेलं रहस्य काय आहे, या सगळ्यातून रागिणी कशी पकडली गेली आणि त्या बाईने असं काय सत्य सांगितलंय की ज्याच्यामुळे आता इकडे गायकवाडांना जबरदस्त धक्का बसलाय. दुपटं हे भूमीच्या बाळाचं आहे, भूमीचं बाळ जिवंत आहे हे तर सत्य आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण या पलीकडे जाऊन आपल्याला माहीत नसलेलं त्या रात्रीचं अजून एक वेगळं सत्य समोर आले आणि त्या सत्यामुळे आता इकडे आकाश आणि भूमी यांच्या आयुष्यात एक नाही तर डबल आनंद आलाय आणि रागिणी आणि आता इकडे पौर्णिमा यांच्या आयुष्याचे 3:13 वाजलेत. नक्की काय घडले पाहू. इकडे संतोषला चोरीसाठी बोलवून रागिणी त्याची मदत करत असते, त्याला ठिकठिकाणी नेत असते आणि ठिकठिकाणी नेऊन आता कुठे काय आहे, कुठे काय लंपास करता येईल ही सगळी चोरीचं सामान दाखवत असते. त्या दुपट्यासोबत चोरीचं सामान चोरून तिला स्वतःची पण सोय करायची असते आणि आता या संतोषला देण्यासाठी पैसे पण हवे असतात. मग तिजोरी उघडून तिजोरीतलं बरंचसं सामान, दागदागिने हे लंपास करून तो आता चोरी वाटावी या कारणासाठी काही ठिकाणी जाऊन, काही खोल्यांमध्ये जाऊन जिथे रागिणी दाखवते त्या ठिकाणी जाऊन आता ती सगळे पैसे तो पैसे घेत असतो. हे सगळं झाल्यावर ती मेन काम करण्यासाठी भूमीच्या रूममध्ये ते येतात. भूमीच्या रूममधून ते दुपटं चोरलं की झालं, बाकी सगळं तर फिल्डिंग व्यवस्थित लावून झालेली असते, फक्त ते दुपटं चोरणं इतकंच काम आता बाकी असतं. आणि त्याचसाठी मग आता तो भूमीच्या रूममध्ये येतो. रागिणी एका बाजूला उभी राहून त्याला आता इन्स्ट्रक्शन देत असते, भूमीच्या रूममध्ये दुपटं कुठे आहे, भूमीच्या रूममधून दुपटं कसं चोरता येईल, हे सगळं सगळं ती आता सांगत असते. आणि त्याच वेळेला भूमी कूस बदलते. जेव्हा भूमी कूस बदलते त्यावेळेला ती पाहते तर काय, तिचे डोळे थोडेसे म्हणजे जागे होतात. तिला साधारणपणे आता इकडे जाग येते. जाग आल्यावर ती समोरचं दृश्य पाहते आणि तिला जबरदस्त धक्काच बसतो. ज्या वेळेला भूमी आता इकडे उलटी होते तेव्हा परत ती डोळे मिटून झोपते, म्हणजे तिला तो माणूस तेव्हा दिसत नाही. तोपर्यंत त्या माणसाने पिशवी चोरलेली असते. पिशवी चोरून तो रागिणीकडे येतो. रागिणी पिशवी उघडून बघते आणि त्या पिशवीमध्ये दुपटं नसतं आणि त्यामुळे ती म्हणते, अरे असं काय करतोयस, दुपटं आपल्याला पाहिजे, बाकी काही गोष्टी नाही मिळाल्या तरी सुद्धा चालणार आहे, जा बरं पुन्हा तिकडेच त्याच रूममध्ये तिने इथे तिथे कुठेतरी दुपटं ठेवलं असेल ते बघून ये. असं म्हटल्यावर ती मग आता तो पुन्हा एकदा रूममध्ये येतो, ती पिशवी तर तिकडे ठेवून देतो आणि त्यानंतर मग आता तो दुपटं शोधायला लागतो. जेव्हा तो दुपटं शोधतो तेव्हा भूमीला मगाशी साधारण जी जाग आली असते ती आता पूर्णपणे जाग येते आणि भूमी आता त्या माणसाला रंगेहात पकडते. कोण आहे, कोण आहे, आमच्या रूममध्ये काय करतोयस तू, ए ए थांब थांब असं म्हणत भूमी त्याच्या अंगावरती धावून जाते. आणि त्यावरती मग आता आकाश म्हणतो, भूमी काय झालं, तू काय इतकी अस्वस्थ आहेस? यावरती भूमी सांगते, आकाश आकाश खूप मोठा गोंधळ झालाय, तो बघ तो माणूस बघ, तो आपल्या रूममध्ये काहीतरी चोरायला आलेला आहे. आकाश सुद्धा त्या माणसाला पाहतो, ए थांब ए थांब, कोण आहेस तू, असं म्हणत त्याला आता दारापाशी पळताना पकडतो. ज्या वेळेला त्याला पकडलं जातं आणि त्याच वेळेला आकाश म्हणतो, इकडे कसा काय आलास तू, कसा काय आलास तू इकडे, आणि या घरात चोरी करायची तुझी हिंमत कशी झाली, असं म्हणत त्याला आकाश खाली पडतो. त्याच्या हातामधली ती जी बॅग असते जिथे सगळ्या चोऱ्या झालेल्या असतात, चोरीचा सगळा माल त्या बॅगेत असतो आणि ती बॅग आता आकाश आपल्या ताब्यात घेतो. पण या गडबडीमध्ये आकाश सगळ्यांना जेव्हा हाक मारत असतो, अथर्व आत्या लवकर खाली या असं म्हणत जेव्हा तो बोलतो त्यावेळेला तो चोर जरासा हादरतो आणि हादरलेला चोर या सगळ्यामध्ये आकाशला धक्का देऊन तिकडून निघून जातो. ज्या वेळेला तो आकाशला धक्का देतो आणि त्याच वेळेला आता आकाशला धक्का दिल्यावरती आजी वगैरे सगळे खाली येतात. काय झालं काय झालं, अथर्व सुद्धा तिकडे येतो, दादा काय झालं. यावरती आकाश म्हणतो, हा माणूस आपल्या खोलीमध्ये आमच्या खोलीमध्ये चोरी करत होता, बरं झालं भूमीने त्याला रंगे हात पकडलं आणि म्हणूनच आता आमच्या खोलीमध्ये चोरी करत असताना पकडल्यामुळे बाकी सगळा मुद्देमाल तर सापडला पण तो निघून गेला. आता रागिणी हे सगळं ऐकत असते आणि तिच्या पायाखालची जमीन हादरते. जितक्या गोष्टी सावरण्याचा प्रयत्न करावा तितक्या गोष्टी चुकत गेलेल्या आहेत. आणि त्यावरती मग आता इकडे सगळेजण आल्यावरती ती बॅग चेक केली जाते तर बॅगमध्ये तिजोरीतल्या सगळ्या वस्तू असतात आणि त्यावरती आकाश म्हणतो, म्हणजे याची मजल आपल्या तिजोरीपर्यंत सुद्धा आता गेलेली आहे. तिजोरीतला सगळा मुद्देमाल त्याने आता पकडून आणलाय. पण मला असं वाटते की फक्त तिजोरीतलाच माल गेलाय की आपल्या सगळ्यांच्या रूम मधले पण माल गेलेला आहे. आपल्याला चेक करायला पाहिजे नक्की आता काय काय त्याने चोरले आणि हा मिळालेला मालच फक्त घरातनं गायब झालाय की तो काही सोबत घेऊन गेलाय, मला तर काही कळत नाहीये. जा जा आपापल्या रूममध्ये जाऊन आता तुम्ही सगळ्यांनी चेक करा, जे काही आपल्या रूममधलं गेलंय त्याची नोंद करून ठेवा. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, आकाश पण मला एक गोष्ट जरा वियर्डच वाटते. आकाश म्हणतो कोणती? त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे आता बघ ना, तो आपल्या रूममध्ये म्हणजे आपल्या ह्या घरात एंटर झाला पण कोणतेही फोर्सफुली तो घरात आल्याचं अजिबात नामोनिशान दिसत नाहीये. बघ ना, म्हणजे कोणीतरी दार उघडून त्याला आत घ्यावं असं अगदी घडलंय. आकाश म्हणतो, अगं ह्या लोकांना सगळ्या ट्रिक माहिती असतात, त्यांना माहिती असतं की कधी काय करायचं कधी काय करायचं. अगं चोर आहेत ग ते, डुप्लिकेट चावी वगैरे असं काहीतरी बनवलं असेल त्यांनी. यावरती भूमीला आता संशय येतो. आकाश मला एक गोष्ट सांग, ज्या वेळेला आपल्याला ते दुपटं सापडलं आणि त्याच वेळेला नेमकं आता कसं काय आपल्या रूममध्ये चोरी झाली आहे, म्हणजे दुपटं सापडायला आणि चोरी व्हायला एकच गाठ कशी काय पडू शकते? असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, भूमी तू प्रत्येक गोष्टीला या सगळ्यासोबत जोडू नकोस, या सगळ्या गोष्टी कनेक्टेड असतील असं मला अजिबात वाटत नाहीये. आकाशला जरी हे अजिबात वाटत नसलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता भूमीला दाट संशय असतो की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये हा कनेक्शन हे असंच आहे. म्हणजे आता ज्या वेळेला दुपटं सापडले त्याच वेळेला काहीतरी गडबड झाले आणि म्हणूनच घरामध्ये चोरी झाली त्या दुपट्यासाठी, ते काही नाही. उद्याच्या उद्या मला आता गायकवाड सरांकडे जायला पाहिजे आणि गायकवाड सरांना या गोष्टी सांगितल्या पाहिजेत आणि त्यांना आता लवकरात लवकर या दुपट्याबद्दल सुद्धा बोललं पाहिजे. म्हणून रागिणी आता इकडे रागिणी गडबडलेली असते आणि भूमी ताबडतोब इकडे आता येते. भूमी आता गायकवाडांना घडलेला प्रकार सांग. गायकवाड भूमीला सांगायला लागतात, तुमचं म्हणणं मला 100% पटलेलं आहे, म्हणजे काहीतरी गडबड आहे. आपण यावरती भूमी सांगते, पण मला तुम्ही एक गोष्ट सांगा, हे सगळं ना आमच्या घराच्या बाबतीत चाललं होतं, पण क्षितिजाच्या बद्दल आता आम्हाला काही सापडू नये किंवा क्षितिजाच्या बद्दल आता हे सगळं करणार कोण असेल? यावरती मग आता इकडे सांगायला लागतात गायकवाड, मला 100% खात्री आहे की हे दुपटं आहे ना, हे आम्ही जे आता मिस्टर पारितोष यांच्या बाळाचं शोधतोय ना त्याचं आहे. भूमी म्हणते, तुम्हाला कशी खात्री आहे? कारण आता इकडे सांगायला लागतात गायकवाड, कारण तुम्ही काय सांगताय की ज्या दिवशी आम्ही त्या बोहारणीकडे गेलो होतो त्याच दिवशी तुम्ही त्या नर्सकडे गेला होतात, बरोबर ना? मग ज्या वेळेला तुम्ही त्या नर्सकडे गेलात आणि त्याच दिवशी नर्सकडून परतत असताना ही पिशवी तुमची आता तुमच्या पिशवीत हे दुपटं आलं. म्हणजे मला सांगा, मी बोहारणीकडे गेलो तेव्हा बोहारणीने मला सांगितलं की आत्ताच अर्ध्या तासापूर्वी दुपटं गायब झाले. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो की ते दुपटं त्याच वेळेला गायब झालं होतं आणि त्याच वेळेला तुम्ही त्या रस्त्याने पास झालात आणि ते दुपटं तुम्हाला सापडलं. भूमी सांगते, खरं सांगू तर या सगळ्यामध्ये आई योगेश्वरीनेच मला आता मार्ग दाखवला, कारण त्या दिवशी ज्या वेळेला मी नर्सच्या इकडून हताश होऊन येत होते, कारण माझ्या हाताला काही लागलंच नव्हतं ना, आणि त्यामुळे मला खूप अस्वस्थ वाटत होतं आणि त्याच वेळेला एक मुलगी येऊन मला धडकली. ज्या वेळेला ती मुलगी मला येऊन धडकली आणि तेव्हा माझ्या हातातली तीच पिशवी खाली पडली होती. ती पिशवी खाली पडल्यावर तिने ती मला पिशवी उचलून दिली. माझं लक्ष नव्हतं, माझं लक्ष मागच्या साईडला होतं. आई योगेश्वरीची पालखी येत होती ना, तिकडे ॲक्च्युली मी पाहत होते. आणि ज्या वेळेला आई योगेश्वरीची पालखी आली, मी तिकडे नमस्कार करण्यासाठी वळले आणि त्याच वेळेला मग आता त्या मुलीने गडबडीमध्ये तिकडे असलेलं दुपटं माझ्या बॅगमध्ये टाकण्याची शक्यता आहे, कारण त्यानंतर मी कोणत्याही प्रकारे बॅग वापरली नाही. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात गायकवाड, म्हणजे 100% हे दुपटं पारितोष, मिस्टर पारितोष यांच्या मुलीचं आहे, ही गोष्ट आता आपल्याला समजली आहे. पण हे सगळं करत असताना आपल्याला आता हे मिस्टर पारितोष यांची मुलगी कुणाची आहे हे सत्य शोधायचं असेल तर आपल्याला जावं लागेल ते म्हणजे हॉस्पिटलला. हॉस्पिटलला जाऊन आता या बॅच नंबरवरून आपल्याला हे दुपटाचा शोध घ्यायला लागेल. पण त्याआधी मी बोहारणीला कॉल करतो आणि हा फोटो पाठवतो आणि लगेचच गायकवाड बोहारणीला फोटो पाठवतात आणि ताबडतोब कॉल करून ते आता विचारायला लागतात की जे दुपटं तुमच्याकडे होतं किंवा जे दुपटं तुमच्या इथून गायब झालं ते हेच दुपटं होतं का? त्यावरती ती बोहारीण अचूकपणे ते दुपटं ओळखते आणि ती सांगायला लागते, हो सर, हे दुपटं त्याच बाळाचं आहे की जे जे मला आता मिस्टर पारितोष यांच्या घरी देण्यात आलं होतं. यावरती अमोली म्हणते काय आहे, मला आता या सगळ्यामध्ये खूप मोठा काहीतरी क्लू वाटतोय. म्हणजे ज्याप्रमाणे आत्याचा त्या नर्ससोबत काही ना काहीतरी संबंध आहे ना, तसाच आत्यांचा या बाळाच्या दुपट्यासोबत पण संबंध आहे. आज सुद्धा आमच्या घरात जी काही चोरी झाली ना, ती चोरी फक्त आणि फक्त कोणत्याही हेतूने झालेली नाहीये, तर हे दुपटं चोरण्याच्याच हेतूने झालेली आहे, याची मला पुरेपूर खात्री आहे. पण हे दुपटं चोरून कुणाला काय मिळणार आहे किंवा ही आयडेंटिटी लपवून कुणाला काय मिळणार आहे हे काही आता तिला कळत नसतं आणि त्यामुळे ती कन्फ्यूज असते आणि लगेचच भूमी सांगायला लागते, गायकवाड साहेब याचं सगळ्याचं उत्तर आपल्याला हॉस्पिटलमध्ये मिळू शकतं, आपण ताबडतोब हॉस्पिटलमध्ये जाऊया का? ज्या वेळेला आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ ना त्याच वेळेला या प्रश्नांची सगळी उत्तरं क्लिअर होतील. गायकवाड म्हणतात, भूमी मॅडम तुम्ही इतका पोलिसी विचार कसा करू शकता? म्हणजे ज्याप्रमाणे पोलीस विचार करतात ना तसा सेम टू सेम विचार तुम्ही करताय. यावरती भूमी सांगते, गायकवाड साहेब परिस्थिती आहे ना ती माणसाला सगळं सगळं शिकवते. माझं बाळ माझ्यापासून दूर गेलं, क्षितिजाबद्दलची मला जी काही ओढ वाटते ना त्याच्यातूनच हे सगळं होतंय. एक परिस्थितीमुळे एक आई सगळं काही करू शकते असं म्हणत आता इकडे भूमी गायकवाडांना समजवत असते. हे सगळं चालू असताना अमोलीची तब्येत बरी नसते. अमोली दिवसेंदिवस आता एकदम ढासळत चाललेली तब्येत असते आणि त्याच वेळेला इकडे आता विचार करत असते अमोली की मी भूमीला दूध पाजून आता खूप मोठा गोंधळ केला का? म्हणजे आता मला असं पौर्णिमाने सांगितलं होतं की त्या डॉक्टरांना भूमीने मॅनेज केलंय, पण नंतर दुसरे डॉक्टर आले आणि दुसऱ्या डॉक्टरांनी पण ज्या वेळेला हेच सांगितलं त्यावेळेला भूमीने त्या पण डॉक्टरांना मॅनेज थोडी ना केलं होतं. म्हणजे पहिल्या डॉक्टरांना सुद्धा आता भूमीने काही मॅनेज वगैरे केलेलं नव्हतं. मी या सगळ्यामध्ये उगाचच तिच्यावरती डाऊट घेतला आणि खरंच ह्या पौर्णिमाच्यामुळे आता हे सगळं घडलेलं आहे. पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता मला नको नको ते भडकवते आणि त्यामुळे मी इतकी स्वार्थी झाले का? इतकी स्वार्थी होऊन आता या सगळ्यामध्ये मी आता तसा विचार केला का? कारण अशा काही गोष्टी असत्या ना तर दुसऱ्या डॉक्टरांनी मला हे सांगितलं नसतं असं म्हणत ती विचार करत असते. नाही नाही, मी एक काम करते, मी आता इकडे फोन करू का भूमीला? भूमीला फोन करून मी माफी मागू का? आकाशला सुद्धा बोलू का की खरंच मी स्वार्थी नाहीये आई म्हणून, आणि खरंच भूमीला माझ्या बाळाला दूध पाजायला बोलवू का? या मूर्ख पौर्णिमाने हे सगळं का केलं ना मला खरंच काही कळत नाहीये असं म्हणत ती तडक पौर्णिमाला कॉल करणार, पण तितक्यात पौर्णिमाचाच तिला आता कॉल येतो आणि ती ताबडतोब आता गडबडते आणि त्यानंतर ती चिडते. दुसऱ्या सेकंदाला ती चिडून आता मोबाईल उचलते आणि ती सांगायला लागते, हॅलो पौर्णिमा, अगं किती खोटारडी आहेस तू, आता काय भूमीच्याबद्दल नवीन विष पेरण्यासाठी मला कॉल केलायस? यावरती पौर्णिमा म्हणते, काय गं तू असं का बोलतेस? अमोली म्हणते, मग काय, तू मला काय म्हटली होतीस की भूमी या सगळ्यामध्ये आता सामील आहे, भूमीने डॉक्टरांना मॅनेज केलंय आणि म्हणून आता या सगळ्यामध्ये मी ताबडतोब भूमीला बाळाला भेटण्याची परवानगी नाही दिली. पौर्णिमा, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय. माझं बाळ भुकेने तडफडतंय, पण तू माझ्या डोक्यामध्ये नको ते भरवलंस. ते काही नाही, मी आत्ताच्या आत्ता भूमीला फोन करून इकडे बोलवून घेणार आहे आणि तिला सांगणार आहे की माझ्या बाळाला दूध पाज. यावरती पौर्णिमा म्हणते, अगं तू वेडी आहेस का? तुला माहिती आहे का ही भूमी दिसते तशी नाही आहे. तुला आता ही साधी वाटतीये आणि तू तिच्या बोलण्याच्या आहारी जातेस, पण ती काय करते माहिती आहे? ती गायकवाडांना घेऊन आता तुझ्या बाळाच्या खऱ्या आई वडिलांचा शोध घेते. म्हणजे तुझ्या बाळाच्या इकडे ते दुपटं होतं बघ, ते दुपट्यापासून ती आता शोध घेण्याचा प्रयत्न करतेय. ते दुपटं तिला सापडलंय आणि मग त्यानंतर हे बाळ कुणाचं आहे, त्या बाळाला आता ती स्वतः तुझ्यापेक्षा जास्त जवळ आहे आणि त्याला दत्तक घेण्याचा ती विचार करते. तुला कळतंय का? तुझ्यापासून बाळ तोडून त्या ओरिजिनल आई वडिलांना शोधून ती ते बाळ दत्तक घेण्याचा विचार करते आणि तू तिच्याबद्दल विचार करतेस. तुला खरंच भूमी इतकी साधी सोपी सरळ वाटली का? अजिबात नाहीये. भूमीच्या डोक्यामध्ये बरंच काही चालू असतं, तू या गोष्टी विसरू नकोस. आता अमोली रडायला लागते, फोन ठेवते. नाही बाळा, तू माझ्यापासून दूर जाऊ शकत नाहीस, तुला माझ्यापासून कुणी कुणी दूर नेऊ शकत नाही, असं म्हणत ती एकटीच आता बाळासोबत बोलायला लागते. आणि त्याच वेळेला इकडे आता सांगायला लागते रागिणी, हे तर काम आपलं फत्ते झालेलं आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता दुपटं सापडो किंवा न सापडो, पण भूमीपर्यंत आता इकडे अमोली तिचं बाळ काही पोहोचू देणार नाहीये. पण रागिणी विचार करते, ही भूमिका ही गप्प बसणाऱ्यातली नाहीये, ही मला या सगळ्यामध्ये पोहोचवेल, त्याच्या आधी तिचं आता काहीतरी केलंच पाहिजे, असं म्हणत मग मात्र आता इकडे रागिणीच्या डोक्यामध्ये वेगळेच विचार असताना गायकवाड भूमीसोबत हॉस्पिटलला पोहोचतात सुद्धा. हॉस्पिटलला पोहोचल्यावरती ते आता रिसेप्शनिस्टच्या इथे येतात आणि ते रिसेप्शनिस्टला सांगायला लागतात, हे दुपटं तुमच्या इथलंच आहे का? यावरती ती सांगते, हो हो, हे दुपटं आमच्या इथलंच आहे, पण तुम्हाला काय माहिती पाहिजे या संदर्भातली? यावरती मग आता सांगायला लागते, लगेचच गायकवाड सांगायला लागतात, हे बघा या दुपट्यावरचा बॅच नंबर बघून आता तुम्ही मला सांगू शकाल का की ह्या दुपटं हे कुणाचं होतं किंवा या बाळाची आई कोण होती? असं म्हटल्यावर ती नर्स सांगते, मला सगळे कॉल रेकॉर्ड चेक करायला लागतील. कॉल रेकॉर्ड चेक केल्यावरती मगच या सगळ्यामध्ये आता मला समजेल की नक्की आता काय झाले ते. तुम्ही थोडासा वेळ मला देऊ शकाल का? असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागतात गायकवाड, हो ठीक आहे, तुम्ही तुमचा वेळ घ्या, मी या सगळ्यामध्ये आता थांबतो, असं म्हणत मग आता ती नर्स कॉल रेकॉर्ड चेक करायला लागते आणि कॉल रेकॉर्ड ती ज्या वेळेला चेक करते सगळे बाकीचे रेकॉर्ड आणि त्यावेळेला ती माहिती काढते आणि ती सांगते, हा सापडला, हे बघा, असं म्हणत ती आता एका वेगळ्याच बाईचं नाव येते. सोनाली पवार म्हणून एक बाई आहे की सोनाली पवार यांच्याकडे हे दुपटं आहे, यांचे हे दुपटं आहे, हे बाळ यांचं आहे. यावरती भूमी म्हणते, हे ॲड्रेस त्यांचा कुठे मिळेल का? यावरती ती लगेचच तिचा ॲड्रेस आणि फोन नंबर दोन्ही देते. आता गायकवाड त्या फोन नंबरवरती सारखे फोन ट्राय करतायत, फोन ट्राय करतायत, पण ती सोनाली पवार की सोनाली राणे कोणीतरी बाई आहे, ती काही आता फोन उचलत नाहीये. आणि त्यामुळे गायकवाड विचार करतात, नाही नाही, आपण त्या ॲड्रेसवरती जाऊन येऊया, जेणेकरून या ॲड्रेसवरती गेल्यावरती आपल्याला जे काही सत्य आहे ते समजेल. असं म्हणत मग आता त्या बाईला तिची मुलगी हरवले का हे विचारण्यासाठी आता दोघंजणं त्या पत्त्यावरती जायला निघतात. आणि त्या पत्त्यावरती आल्यावरती दोघंजणं बेल वाजवतात. बेल वाजवल्यावरती मग आता इकडे भूमी ते दुपटं काढते आणि ती सांगायला लागते, हे बघा, तुमचं बाळ ज्या ठिकाणी जन्माला आलं, जन्माला आल्यावरती त्याच्या अंगावरती अशा प्रकारचं दुपटं होतं का? यावरती ती बाई सांगते, हो, अशाच प्रकारचं दुपटं होतं. यावरती गायकवाड म्हणतात, मग मग जन्माला जन्माला तुम्ही तुमच्या बाळाला ती मुलगी असल्यामुळे टाकून दिलत का? यावरती आता इकडे ती म्हणते, काय बोलताय तुम्ही? अहो असं मी का करेन? ती माझी मुलगी आहे, मी तिला का टाकेन? माझी मुलगी तर माझ्याकडे सुखरूप आहे. असं म्हटल्यावर ती गायकवाड म्हणतात, काय? यावरती ती बाई सांगते, हो, तुम्हाला जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर या सगळ्यामध्ये माझ्या मुलीला मी घेऊन येऊ का, म्हणजे तुमचा विश्वास बसेल का? असं म्हटल्यावरती ती आता क्षणाचाही विलंब न करता ताबडतोब आता त्या मुलीला घेऊन येते आणि ही बघा, ही माझी मुलगी. मी का या सगळ्यामध्ये त्या त्या मुलीला तिकडे ठेवून येऊ? मी माझ्या मुलीवरती खूप प्रेम करते, मुलगा मुलगी असा आमच्याकडे बिलकुल काही भेद नाहीये. असं म्हटल्यावर ती मग आता गायकवाड थोडेसे चपापतात, काय करायला आलो होतो, काय घडलं? आणि त्यानंतर मग आता भूमी सांगायला लागते, मग हे दुपटं नीट बघा, तुम्हाला या संदर्भातलं काही गोष्टी आठवत आहेत का? म्हणजे हे दुपटं पाहिल्यावरती तुम्हाला काही आठवतंय? यावरती म्हणते, नाही नाही, मला यातलं काही माहीत नाही, मला काही आठवत नाही, पण ही एक मिसअंडरस्टँडिंग असते. आणि तेवढ्यातच नर्सचा फोन येतो गायकवाडांना. गायकवाडांना फोन आल्यावरती मग आता ती नर्स ते मिसअंडरस्टँडिंग सांगते आणि आता गायकवाड सांगतात, भूमी मॅडम चला, काहीतरी गडबड झाली, आपल्याला ताबडतोब हॉस्पिटलला पोहोचायला पाहिजे. हॉस्पिटलला आल्यावरती ती सांगते, नाही नाही, काहीतरी टेक्निकल इश्यू होता, मी तुम्हाला जे काही दुपट्याचं हे सांगितलं ना ते दुपटं म्हणजे आता त्या दुपट्यात मी तुम्हाला नाव पण चुकीचं सांगितलं, ते नाव आहे भूमी महाजन. भूमी महाजन हे नाव सांगितल्यावरती आता भूमीला आनंद होतो, क्षितिजा आपली मुलगी आहे, माझं बाळ सुखरूप आहे, या गोष्टीची पुरेपूर जाणीव होते आणि ती घरी येते आणि रडत रडत आकाशला सांगायला लागते, आकाश आकाश, खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय, क्षितिजाच आपली खरी मुलगी आहे, आपलं बाळ जिवंत आहे, सगळं सत्य पुराव्यासकट समोर आलंय. असं म्हणत भूमीने या सगळ्यामध्ये आता आपली बाजू सेफ केलेली असते आणि आता इकडे रागिणीच्या नाकावरती टिचून क्षितिजा आपली मुलगी असल्याचं सिद्ध सुद्धा केलंय आणि त्यामुळे रागिणी चांगलीच हादरले. आता भूमी अमोलीकडून आपल्या बाळाला घरी कसं काय घेऊन येणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.